नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका विन दोघातली ही तुटेना आता एक महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचली आहे. मालिकेतील समर आणि स्वानंदीच्या प्रवासात नवीन वळण येणार असून प्रेक्षक या भागाची मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत आहे. या भागात अधिरा रोहन आणि समर स्वानंदी या दोन जोडप्यांच्या लग्नाची तयारी दिसणार आहे. अनेक अडथळ्यांवर मात केल्यानंतर अखेर दोघांच्या लग्नाचे मांडव सजले गेले आहेत. या लग्न मंडपात एक नाही तर दोन लग्न होणार आहेत. अधिरा रोहन आणि समर स्वानंदी या खास लग्न सोहळ्याचे चित्रीकरण करण्यासाठी मालिकेची संपूर्ण टीम गोव्याला दाखल झाली आहे. दक्षिण गोव्याच्या आलिशान फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये हा विवाह सोहळा पार पडणार असून समुद्र किनारच्या मनोहरी वातावरणात बीच वेडिंगचा थाटमाट पाहायला मिळणार आहे. सजवलेला समुद्र किनारा, सुंदर फुलांनी नटलेला मंडप आणि कलाकारांचे आकर्षक पोशाख हे या विशेष भागाचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे. तर मालिकेचे प्रेक्षक समर आणि स्वानंदी यांच्या लग्नाच्या विधींसाठी खूपच उत्सुक आहे. आता मालिकेमध्ये आपल्यांना समर आणि स्वानंदी, अधिरा आणि रोहन यांच्या लग्नाचा सोहळा पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही विन दोघातली ही तुटेना मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.